आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे टम्म फुगणारी खुसखुशीत खमंग अशी मटार कचोरीची रेसिपी. तुम्ही आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी अशी Kachori ती झाली आहे. असा क्रिस्पीनेस कसा आणायचा ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. Kachori बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतला आहे, दोन चमचे मी इथे रवा घेतला आहे, जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता, आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. मी इथे एक चमचा गरम तेल करून घेतलं आहे. तेलाचं मोहन मी इथे घालणार आहे, जेणेकरून आपल्या Kachori छान खुसखुशीत होईल. सर्व तेल आपण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे आपलं तेलाचं मोहन व्यवस्थित गेलं आहे. आता मी ते ॲड करते आहे रवा. रव्याने सुद्धा छान आपली Kachori खुसखुशीत होईल आणि चवीनुसार मीठ ॲड करते आहे. आता यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पाणी घालून आपण हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ असं मळायचं नाही आपल्याला. हे अशा प्रकारे दिसलं पाहिजे. आता आपण याला दहा मिनिटं मुरू देऊया. कचोरीतलं आतलं सारण तयार करण्यासाठी मी ते दोन वाटी फ्रेश मटार घेतले आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. साखर घेतली अर्धा चमचा आणि आमचूर पावडर अर्धा चमचा. इथे एक मसाला तयार करणार आहे. त्यासाठी मी एक चमचा धने, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरे घेतले आहे. हे सर्व साहित्य मी हलके हलके भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घेणार आहे. या मसाल्यामुळे कचोरीला खूप छान चव येते. याच्याशिवाय आपण ही Kachori बनवू शकत नाही. हे बघा, भाजून झालं आहे आणि अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे याचा आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेणार आहे. जाडसरच वाटायची आपल्याला. आता दोन चमचे तेल घालून मी या ठेच्याला तेलावर परतून घेणार आहे. ठेचा परतल्यानंतर त्यात मी ॲड करते आहे आपले हिरवे मटार. याला आपण जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपण याला इथे भाजून घेणार आहोत. झाकण ठेवून आपण याची वाफही काढून घेणार आहोत. एक वाफ काढल्यानंतर मी इथे ॲड करते आहे चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर. याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखरही ॲड केली आहे मी इथे लगेच. वाटाणे आपले इथे थोडे शिजत आलेले आहे आता. हे बघा, वाटाणे व्यवस्थित पूर्णपणे आपले शिजून झाले आहे. आता याला मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. त्यासाठी मी इथे वाटाण्यांमध्ये कोथिंबीर ॲड करते आहे. याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे हे अशा पद्धतीने. आता मी इथे ॲड करणार आहे बडीशेप, धने, जिरे याची जी आपण भरड करून घेतली होती ते आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. जवळजवळ मी इथे दोन चमचे ॲड करते आहे, जेणेकरून छान चव येईल. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
आता आपण इथे Kachori तयार करून घेऊया. मी इथे छोटासा पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याला हलक्या हाताने लाटून घेणार आहे. जाडशी पारी ठेवली मी, खूप पातळ केली नाही आहे. ते एक चमचा मी ते सारण घेतलं आहे. आता याला आपण व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. सर्व कडा अशा दाबून घ्यायच्या आपल्याला, जेणेकरून आपलं आतलं सारण ते बाहेर येणार नाही. आणि असं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे सर्व बाजूने, म्हणजे तो आतलं जे सारण आहे सगळीकडे व्यवस्थित पसरेल. सर्व Kachori आपण इथे तयार करून घेणार आहोत. आता मी इथे तेल गरम करून घेतले आहे. तेल आधीच गरम करून नंतर Kachori टाकल्यावर गॅसची फ्लेम कमी केली आहे. आता याला लगेच हलवायचं नाही आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे जोपर्यंत खुसखुशीत होणार नाही. हे बघा किती सुंदर रंग आला आहे.
बघा किती टम्म अशी फुगली आपली Kachori. आता मी ते सर्व Kachori तुम्हाला इथे लावून दाखवते आहे आणि वरतून मी इथे पुदिन्याच्या चटणीने आणि चिंचेच्या चटणीने सर्व करते आहे आणि वरतून बारीक शेव. अशी खमंग अशी Kachori इथे तयार झाली आहे आणि खूपच टेस्टी बनली आहे. हिरव्या मटारचं सीझन सुरू आहे, तर वाट कसली बघताय तुम्ही? ही रेसिपी न घरी नक्की एकदा ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.